Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन आरोग्य विभागात भरती निघालेली आहे. वेतन 15,800 ते 1,25,000पर्यंत असणार आहे. पदनाम डेटा एंट्री ऑपरेटर, कार्यक्रम सहाय्यक आणि लेखपाल असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी पद्धत भरती जाहिरात. तर बघा, मूळ पदाचे नाव super specialist cardiologist, nephrologist, paediatrics, orthopaedics, cardiologist, medicine अशा चार जागा असणार आहे. डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल भंडारा इथे नियुक्तीचे ठिकाण असणार आहे. प्रवर्ग व पदसंख्या इथे दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. शैक्षणिक अर्हता पाहू शकता. मानधन 1,25,000पर्यंत असणार आहे. 70 वर्षे वयोमर्यादा असणार आहे. स्पेशालिस्ट बघा, 11 स्पेशालिस्टची जागा आहे. साकोली, तुमसर, साकोली, पावनी, पावनी, साकोली, तुमसर, पावनी, भंडारा अशा जागा असणार आहे. त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन पाहू शकता. 75,000पर्यंत पेमेंट असणार आहे आणि 70 वर्षे वयोमर्यादा असणार आहे. मेडिकल ऑफिसर MBBS बघा, 11 वेकंट आहे इथे पदे. डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल भंडारा, लाखंदूर, साकोली, तुमसर, पावनी, मोहाडी इथे जागा वेकंट आहे. 60,000 रुपये पगार असणार आहे. 70 वयोमर्यादा असणार आहे. डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर 1, NHM office Bhandara एक पोस्ट, NTCची एक पोस्ट आहे. Any medical graduate, MPH, MHA, MBA in health, 35,000पर्यंत पगार असणार आहे. 43 वर्षे कमाल वयोमर्यादा असणार आहे. मॅनेजर प्रोग्रॅम पब्लिक हेल्थ बघा, भंडाराला वेकन्सी असणार आहे. दोन पोस्ट वेकंट आहे. एनी मेडिकल ग्रॅज्युएट असणे आवश्यक आहे. 35 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे, सॉरी, 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. 35,000 पगार असणार आहे. डेंटल सर्जन दोन वेकन्सी आहे बघा, लाखांदूर आणि सिहोरा दोन पोस्ट वेकंट आहे. BDSच्या दोन आणि experience MD MDS without experience, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स हवा आहे. BDS 30,000पर्यंत पगार असणार. कमाल वयोमर्यादा 65 वर्षे. मेडिकल ऑफिसर आयुष, आयुर्वेदात एक आणि उनानी एक. बघा, भंडाराला आहे दोघी पण ज्या वेकन्सीज आहे त्या 30,000पर्यंत पगार असणार आहे. 65 वयोमर्यादा. सायकोलॉजिस्ट एक वेकन्सी भंडाराला, 30,000 पगार आणि 43 वर्षे वयोमर्यादा. मेडिकल ऑफिसर 6 पदे वेकंट आहे, 28,000पर्यंत मानधन असणार आहे आणि 65 वयोवर्षे. ऑडिओलॉजिस्ट एक वेकंट पोस्ट आहे, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला, 25,000 मानधन असणार, 43 वर्षे वयोमर्यादा. ऑप्टोमेट्रिक्स एक पद वेकंट आहे, एक वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला, 20,000 रुपये मानधन असा, 38 वर्षे वयोमर्यादा. स्टाफ नर्स 3, 20,000 रुपये, 65 वर्षे वयोमर्यादा. सायकोथेरपिस्ट 1, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स, 20,000 रुपये, 43 वर्षे वयोमर्यादा. TB supervisor 1, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स, 20,000 रुपये, 43 वर्षे वयोमर्यादा. अकाउंटंट, ब्लॉक अकाउंटंट 1, 18,000, 43 वर्षे कमाल वयोमर्यादा. असिस्टंट प्रोग्रॅम 1, 18,000 रुपये मानधन, 43 वर्षे वयोमर्यादा. टेलिमेडिसिन फॅसिलिटी मॅनेजर 1, 17,000 मानधन, 38 वर्षे वयोमर्यादा. टेक्निशियन, डेंटल टेक्निशियन 1, 17,000 रुपये मानधन, 65 वर्षे वयोमर्यादा. डेंटल असिस्टंट 1, 12वी science, diploma in dental technician course, 15,800 वय मानधन आणि 58 वर्षे वयोमर्यादा. अटी व शर्ती पाहू शकता. 29 जून 2025 या कालाकरिता तुमची निवड कंत्राटी स्वरूपाची ही असणार आहे नियुक्ती. त्यानंतर एकत्रित मानधनसुद्धा तुम्ही पाहिलं आहे, प्रत्येक पोस्टसाठी दिलेलं आहे. त्यानंतर आपण बघू शकता इथे मुलाखत रद्द करण्याचा सुद्धा अधिकार असणार आहे. इथे निवड झालेल्या उमेदवारांनी 29 जून 2025 कालावधीकरिताच नेमणूक देण्यात येणार आहे. म्हणजे बघा, समाधानकारक तुमचं काम असेल तर 11 महिने 29 दिवसाचा कालावधी हा पुन्हा वाढवून मिळेल. ठीक आहे. तुमचं जर पदाचं जे ठिकाण आहे आणि नंबर आहे ते चेंज होऊ शकतात. त्यानंतर तुमचं बघा, बेसिक पे, ग्रेड पे इथे दिलेलं आहे. 60 वर्षावरील उमेदवारांकडे अर्जदारांकरिता जिल्हा शल्य चिकित्सा प्रामाणिक म्हणजे फिजिकल फिटनेस तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचे आहे. त्यानंतर उमेदवारांनी अर्हतेनुसार मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. मेरिट लिस्ट कशी करणार आहे? क्वालिफाईंग एक्झामनुसार मिळालेले गुण. ठीक आहे. शैक्षणिक अर्हता, स्थानिक स्वराज्य संस्था, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय. त्यानंतर अर्जासोबत राखीव मागासवर्ग उमेदवारांना 100 रुपये, खुल्या मागासवर्गीय उमेदवारांना 150 रुपये इतका नोंदणी शुल्क तुम्हाला द्यायचं आहे. ठीक आहे. नोंदणी शुल्क तुम्हाला ट्रान्झॅक्शन ID पुरावा अर्जासोबत जोडायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज तुमच्या रिसंट पासपोर्ट साईज फोटोसकट तुम्हाला सबमिट करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघू शकतो ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली. ऑफिशियल वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मेन्शन केलेली आहे. बघा, तारखा दिलेल्या आहेत. उमेदवारांची नोंदणी करणे 21 फेब्रुवारी 2025 10 ते 11 वाजेपर्यंत, डाटा एंट्री करणे 10 ते 12 वाजेपर्यंत, उमेदवाराचे मूळ दस्तावेज तपासणे 12 ते 2 वाजेपर्यंत आणि मूळ दस्तावेज ऐवज तपासणीनंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे 3 ते 5 वाजेपर्यंत. हे सगळं एकाच दिवसात होणार आहे, त्यामुळे तुम्हाला रेडी राहायचं आहे त्या दिवशी. कोणत्या दिवशी? 21 फेब्रुवारी 2025. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो जाहिरातीमध्ये नमूद केलेल्याप्रमाणे तुम्हाला प्रत्येक सोमवारी वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद परिसर, भंडारा येथे पदभरती घेण्यात येईल. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. बघा तुम्ही, हा ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट आहे. ॲप्लिकेशनची प्रिंटआउट काढायची, भरायचा, रिसंट पासपोर्ट साईज फोटो लावायचा, हे QR code scan करून पेमेंट करायचं आणि त्या पेमेंटचं झेरॉक्स काढून त्या ॲप्लिकेशनला जॉईन करून ॲप्लिकेशन सबमिट करायचं. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.